चला तर आज आपण बनवूया गुलाबजामुनच्या उरलेल्या पाकापासून खमंग अशा बाजरीच्या कापण्या. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण इथे एक वाटी बाजरीचं पीठ घेऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया व आपल्याला गुलाबजामुनचे पाक गाळून घ्यायचा आहे. एकदाच न घालता थोडा थोडा घालून गोळा करून घेऊया. बघू शकता थोडंसं चिकट होतं ते पीठ, थोडं थोडंसं करून मळून घ्यायचं. वाटलंच तर आपण याच्यामध्ये अजून पीठ घालून थोडं घट्टसर गोळा करूया. खायला खूप स्वादिष्ट व अशा खमंग लागतात. प्रवासामध्ये नेण्यासाठी खूप छान पदार्थ आहे. बघू शकता आपला असा घट्टसर गोळा झालेला आहे. खूप पातळ नाही करायचं कारण आपल्याला लाटायचं आहे. खूप पातळ झाल्यावर लाटता येत नाही. सर्वप्रथम आपण पिठाचा उंडा करून घेऊया. थोडंसं पीठ पोळपाटावर टाकूया आणि अशा प्रकारे लाटून घ्यायचं. चांगलं पातळ लाटायचे. बाजरीचं पीठ असल्यामुळे अशा चिरा पडतात तिथे. असं पातळ लाटून घ्यायचं आहे. मग याच्या साईड आपण काढून घेऊया. पातळ पातळ काप करायचे व एक समान कापून घ्यायचे. आपण जसे शंकरपाळ्याला कापतो ना त्याच पद्धतीने याचे काप करायचे.
तुम्ही बघू शकता एक समान काप झालेला आहे. आता आपण याला तळून घेऊया. आपलं तेल गरम झालेलं आहे, चेक करूया. थोडंसं हे टाकून, पीठ टाकून तेल तापलेलं आहे. आपण कापण्या सोडून घेऊया. खूप जास्त गॅस पण नाही ठेवायचा, कारण कापण्या मऊ मऊ होतात, अशा कडक होत नाहीत. कमी गॅसवरतीच तळायच्यात आपल्याला. तुम्ही बघू शकता आपल्या कापण्या लालसर तळलेल्या आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढूया. ह्या आपण जेव्हा तेलामधून काढतो तेव्हा नरम वाटतात, पण नंतर जेव्हा जसं थंड होतील ना तेव्हा खूप कडक होतात. तर तयार आहेत आपल्या खमंग अशा कापण्या. तुम्ही पण बनवा व कमेंट करा. तुम्ही बघू शकता किती खुसखुस झालेली आहे. खायला व खूप स्वादिष्ट, लहान मुलांना आवडणारी पदार्थ आहे.